घटस्थापनेचा दिवस, सजलेला देवीचा मंडप, प्रतिष्ठापनेची वेळ, मंडपात गर्दी झालेली, पण कुणी लगबग करत नव्हतं. पांढऱ्या कपड्यात उभे असलेले कार्यकर्ते शांतपणे थांबले होते. उजव्या कोपऱ्यात एक माणूस हात जोडून थांबला होता. सगळ्यांच्या नजरा लागून होत्या डाव्या बाजूच्या जिन्याला. हाच जिना चढून एक माणूस आला. डोक्यावर पांढरी टोपी, अंगात पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, हा नेहमीचा पोशाख. हा देवीचा मंडप सुद्धा त्याच्या होम ग्राउंडमधलाच. पण यावेळी दोन गोष्टी वेगळ्या होत्या. घटस्थापनेच्या दिवशी देवीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी हा माणूस स्वतः उपस्थित होता आणि यावेळी त्याच्या स्वागतासाठी त्याचा भाचा उभा होता. मंडपातल्या गर्दीचा भाग बनून उजव्या कोपऱ्यात मामाची वाट बघत थांबलेला भाचा. मामा अरुण गवळी जिना चढून वरून आला आणि भाचे सचिन अहिर स्वागतासाठी सामोरे गेले. त्यांनी गवळीला पायाला हात लावून नमस्कार केला. दोघांमध्ये काही मिनिटं बोलणं सुद्धा झालं. हे सगळं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं आणि मामा भाच्याची भेट बघून एक प्रश्न विचारला जाऊ लागला, मामा भाचे राजकीय डाव खेळणार का? पण या मामा भाच्याचा इतिहास काय, राजकीय ताकद काय, ही ताकद कुणासाठी आणि कशी महत्त्वाची आहे आणि ही जोडी खरंच राजकीय डाव खेळेल का, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अरुण गवळी, दगडी चाळीतून साम्राज्य चालवणारा अंडरवर्ल्ड डॉन. गवळीला दोन बहिणी, आशा गवळी आणि रेखा गवळी. यातल्या आशा गवळीचं लग्न झालं मोहन अहिर यांच्यासोबत. मोहन अहिर हे एअर इंडियामध्ये लोडर म्हणून कामाला होते. या जोडप्याचा मुलगा आणि अरुण गवळीचा भाचा म्हणजे सचिन अहिर. जमिनीच्या व्यवहारातून प्रचंड पैसा मिळू शकतो हे ओळखणारा पहिला अंडरवर्ल्ड डॉन म्हणजे अरुण गवळी. तो असा काळ होता जेव्हा मुंबईत जमिनीला नुकताच सोन्याचा भाव यायला लागला होता. त्यातही गिरण्यांच्या जागांची किंमत प्रचंड होती आणि हे पहिल्यांदा ओळखायचं डोकं होतं अरुण गवळीकडे. पण गिरण्यांची जागा मिळवणं इतकं सोपं नव्हतं. त्यासाठी कामगारांच्या राजकारणात एंट्री आवश्यक होती आणि जमीन विकायला आसुसलेल्या गिरणी मालकांच्या डोक्यात सुद्धा. खटाव मिल्स, दगडी चाळीच्या जवळच असलेली गिरणी, प्रचंड मोठी. या जागेचा व्यवहार करणार होते जागा मालक सुनीत खटाव. पण या व्यवहाराआधी गवळीने कामगार संघटना आपल्याकडे वळवून घ्यायला सुरुवात केली. त्यासाठी त्यांना आपला भाऊ विजय आणि भाचा सचिन अहिर यांना गिरणीत कामगार म्हणून लावलं. विजय सुनीत खटावचे बॉडीगार्ड होते, तर सचिन अहिर सहाय्यक. त्यानंतर 1994 साली 54 गिरण्यांच्या कामगार प्रतिनिधींनी गवळीच्या प्रभावातल्या शंकर जाधव यांची अध्यक्ष म्हणून निवड केली आणि कामगार संघटनांची सूत्र गवळीच्या हातात आली. त्यावेळी या संघटनेचे सचिव होते सचिन अहिर. त्यानंतर गवळीनं अखिल भारतीय सेना नावानं पक्ष काढत राजकारणात प्रवेश केला. तुमचा दाऊद आमचा गवळी म्हणणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंना दिलेलं ते थेट आव्हान होतं. पण सचिन अहिर थेट अखिल भारतीय सेनेत कधी सहभागी झाले नाहीत. त्यांनी झोपडपट्टी आणि कामगार वस्तीत आपला कनेक्ट वाढवला. तरुणांमध्ये चांगली लोकप्रियता तयार केली. त्यांची ही लोकप्रियता हेरली शरद पवारांनी. राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणी करताना त्यांनी अहिर यांना हेरलं आणि अहिर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य झाले. त्यानंतर राज्यमंत्री झाले आणि 2019 मध्ये ते शिवसेनेत आले. असो, हा झाला इतिहास. मूळ मुद्दा आहे राजकारणाचा, कारण अरुण गवळी 17 वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर जेलमधून नुकताच बाहेर आला. आता बाहेर कशामुळे आला, तर या प्रकरणात गवळीला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली होती.
गवळीनं अगदी सुप्रीम कोर्टात वारंवार जामिनासाठी अर्ज केले, पण प्रत्येक वेळी हे अर्ज फेटाळले गेले. पण सप्टेंबरमध्ये सुप्रीम कोर्टानं गवळीचं 76 वर्ष वय आणि प्रलंबित असलेलं अपील याचा विचार करत जामीन मंजूर केला आणि गवळी बाहेर आला. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर गवळीची तुरुंगातून कायमची सुटका होणार अशा बातम्याही आल्या होत्या. त्यानंतर आता महापालिका निवडणुकांच्या तोंडावर गवळी जेलमधून बाहेर आलाय. त्यामुळे गवळी आणि राजकारण हे कनेक्शन चर्चेत आहेच. पण आता प्रश्न पडतो, अरुण गवळी राजकारणात पडणार का? या प्रश्नाचं उत्तर पाहताना एक गोष्ट समजून घ्यावी लागते, ती म्हणजे अरुण गवळीची राजकीय ताकद. दगडीचाळ, लालबाग, परळ, करी रोड, सात रस्ता, माझगाव, आगरीपाडा, नागपाडा या भागांमध्ये आजही अरुण गवळीची ताकद आहे. इथला मराठी माणूस आणि खास करून व्यापारी वर्ग गवळीला मानतो. इथल्या कित्येक लोकांच्या अडचणी, व्यवहार ते अगदी किरकोळ कामं या सगळ्यामध्ये गवळीनं कधी ना कधी मध्यस्थाची भूमिका बजावली. गवळीच्या प्रभावातून किंवा शब्दाखातर कित्येकांची कामं झालीत असं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळेच गवळीचा भीतीपासून ओळखीपर्यंत इथल्या लोकांशी कनेक्ट आहेच. पण हा कनेक्ट फक्त चर्चांपुरता किंवा बातम्यांपुरता मर्यादित नाहीये, तर गवळीनं मतपेटींमधून आपली राजकीय ताकद अनेकदा दाखवून दिली आहे. 1996च्या मुंबई महापालिका निवडणुकीत अरुण गवळीच्या अखिल भारतीय सेनेनं सगळ्याच्या सगळ्या जागांवर उमेदवार उभे केले होते. तेव्हा अगदी मुख्यमंत्री मनोहर जोशींच्या मतदारसंघात अभासेच्या उमेदवारानं दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवण्यापर्यंत मजल मारली होती. 1997मध्ये अभासेनं मुंबईत मोर्चा काढला. सत्ताधारी शिवसेनेविरुद्ध काढलेल्या या मोर्चाला गवळीनं लाखोंची गर्दी जमवली होती, तेही स्वतः मोर्चाला उपस्थित नसताना. पण गवळीनं राजकीय ताकदीची खरी झलक दाखवली होती ती स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरून. 2004च्या लोकसभा निवडणुकीवेळी दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून अरुण गवळी निवडणुकीला उभा राहिला. त्याच्यासमोर शिवसेनेचे मोहन रावले रिंगणात होते आणि राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली सचिन अहिर यांना. सगळीकडे चर्चा रंगली ती मामा विरुद्ध भाचा या फाईटची, पण यात मोहन रावले यांनी बाजी मारली. अहिर दुसऱ्या नंबरवर राहिले, पण गवळी तिसऱ्या नंबरवर राहिला असला तरी त्यानं मतं मिळवली 92,210 इतकी. सेनेचे बालेकिल्ल्यात सेनेचं लीड होतं फक्त 22,000 इतकंच. गवळीनं प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून 10,000 पेक्षा जास्त मतं घेतली. चिंचपोकळीतून सर्वाधिक लीड मिळवलं आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत याच मतदारसंघातून काँग्रेसच्या मधु चव्हाण यांचा पराभव करत आमदार म्हणून बाजी मारली. मराठी बहुल मतदारसंघातून अरुण गवळीनं सलग 2 निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात मतं मिळवली आणि मराठी मतांवर आपला होल्ड दाखवून दिला. पुढे आमदार असताना जामसांडेकर हत्या प्रकरणात गवळी आरोपी ठरला आणि त्याच्या राजकीय करिअरला ब्रेक लागला. पण त्याची कन्या गीता गवळी मुंबई महापालिकेत नगरसेविका म्हणून निवडून गेल्या. आजही अभासेनं आणि गवळी कुटुंबानं ही राजकीय पकड हातातून निसटू दिलेली नाहीये. त्यात आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मराठी अमराठीचा मुद्दा चर्चेत असणार आहे. ठाकरे बंधूंच्या चर्चित युतीमुळे मराठी मतांचं ध्रुवीकरण होणार का याचीही चर्चा आहे आणि अशावेळी अरुण गवळीचा मराठी मतांवरचा होल्ड इथं महत्त्वाचा ठरू शकतो. म्हणूनच ठाकरेंच्या सेनेचे नेते सचिन अहिर आणि अरुण गवळी राजकीय डावपेच खेळणार का याचीही चर्चा सुरू आहे.
गवळीचा मराठी मतांवरचा होल्ड ही या राजकीय डावपेचांमधली महत्त्वाची गोष्ट असली तरी दुसऱ्या बाजूला सध्या सेनेत आलेल्या सचिन अहिर यांची वोट बँक सुद्धा महत्त्वाची ठरते. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या स्थापनेनंतरची पहिलीच निवडणूक लढवली, तेव्हा संपूर्ण मुंबईतून राष्ट्रवादीला एकच जागा जिंकता आली, ती होती शिवडीची आणि निवडून आलेले उमेदवार होते सचिन अहिर. तेव्हा अहिर यांच्या विजयात दगडी चाळीची निर्णायक भूमिका होती असं बोललं गेलं. अहिर 1999 आणि 2004ला शिवडीमधून निवडून आले. त्यानंतर 2009ला त्यांनी वरळी विधानसभा मतदारसंघातून बाजी मारली, पण 2014च्या मोदी लाटेत ते पडले. 2019ला शिवसेनेत गेल्यावर त्यांनी आपला वरळी मतदारसंघ आदित्य ठाकरेंसाठी सोडला आणि ते स्वतः विधान परिषदेवर गेले. आता सचिन अहिर यांचा कनेक्ट कामगार वर्गात मोठ्या प्रमाणात आहे. ते सेनेत असले तरी राष्ट्रवादीत असताना त्यांनी जोडलेली माणसं, दगडी चाळीशी असलेल्या कनेक्शनमुळे जपलेले मतदार यावर अहिर यांचा होल्ड आहे. त्यातही आजही कामगारांचे प्रश्न सोडवणं, कामगार संघटनांमध्ये ॲक्टिव्ह असणं ही गोष्ट त्यांच्या पथ्यावर पडताना दिसते. पण मागच्या काही वर्षात परिस्थिती काही प्रमाणात बदलली आहे. मराठी मतांमध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपचा प्रभाव वाढलाय. विशेषतः आदित्य ठाकरे आणि सचिन अहिर या दोघांचाही मतदारसंघ असलेल्या वरळीमध्ये भाजपनं आपली ताकद सातत्यानं वाढवली आहे. दुसऱ्या बाजूला शशांक राव यांच्यासारखा कामगार नेता आपल्यासोबत जोडून घेत भाजपनं कामगारांमध्ये असलेला कनेक्ट सुद्धा वाढवलाय. अशा वेळी सचिन अहिर यांची कोंडी होताना दिसू शकते, जी भेदण्यासाठी अरुण गवळीच्या प्रभावातली मतं जोडून घेणं फक्त सचिन अहिर यांच्याच नाही तर ठाकरे गटाच्याही पथ्यावर पडू शकतं. ठाकरे गवळी हे कनेक्शन 1993 नंतर बदललेल्या मुंबईत प्रचंड चर्चेत आलं होतं. आता मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये हेच समीकरण पुन्हा ॲक्टिव्ह झालं तर ठाकरे गटाला हा मोठा बूस्ट असेल, कारण यामुळे मराठी मतं एकत्र ठाकरेंकडे येऊ शकतात. दक्षिण मुंबईच्या भागात भाजप आपलं वर्चस्व वाढवत असताना तिथे भाजपला ब्रेक लावता येऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदेंच्या सेनेलाही मराठी मतांपासून लांब ठेवत कॉर्नर करता येऊ शकतं. त्यामुळेच आपल्या कौटुंबिक संबंधामुळे गवळीची मतं ठाकरेंकडे खेचून घेण्यात सचिन अहिर यांना यश आलं तर रिव्हायवलच्या प्रतीक्षेत असलेल्या ठाकरे गटासाठी हा गोल्डन चान्स असेल. पण ठाकरे अहिर यांच्यासाठी गवळीची मदत गेम चेंजर ठरणार असली तरी स्वतः गवळी काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. निवडणुकीबद्दल प्रश्न विचारण्यात आल्यावर गवळीनं मी सुरुवातीलाच क्लिअर केलं ना की मला निवडणुकीत रस नाही, महापालिकेच्या निवडणुकीत मी असा ताकदीनं उतरणार नाही असं उत्तर दिलं होतं. पण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गवळीची अखिल भारतीय सेना मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उतरणार आहे. गवळीच्या दोन मुली यावेळी उमेदवार असतील असंही सांगण्यात येत आहे. आता असं झालं तर ठाकरे आणि शिंदेकडे जाणाऱ्या मराठी मतांमध्ये फूट अटळ आहे, ज्याचा फायदा साहजिकच भाजपाला होताना दिसू शकतो. निवडणुकीच्या तोंडावर गवळीचं बाहेर येणं, विधानसभा निवडणुकांच्या वेळी राहुल नार्वेकर यांना गवळीच्या कुटुंबियांनी पाठिंबा देणं ही परिस्थिती बघता गवळी भाजपपूरक भूमिका घेण्याची चर्चा आहे. थेट पाठिंबा दिला नाही तरी गवळी थेट सत्ताधारी भाजपच्या विरोधात भूमिका घेणार नाही हीच शक्यता सर्वाधिक आहे. गवळीनं स्वतः निवडणुकीपासून आणि विशेषतः ठाकरे गटापासून अंतर राखलं तर ही गोष्ट सुद्धा भाजपच्याच पत्त्यावर पडणार आहे. त्यामुळे सचिन अहिर आणि अरुण गवळी यांच्या भेटीमुळे मामा भाचे एकत्र येऊन राजकीय डाव खेळणार अशी चर्चा असली तरी महापालिकेत ताकदीनं उतरणार नाही असा दावा करणारा गवळी आपली ताकद पडद्यामागून कुणाच्या मागे उभी करतो यावर दोन भावांची युती चर्चेत असताना अरुण गवळीचं जेलमधून बाहेर येणं, गवळी आणि सचिन अहिर यांची भेट होणं हे राजकीय डाव कुणाचा गेम करणार हे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मामा भाचे एकत्र येऊन राजकीय डाव खेळतील का? आणि खेळला तर आणि नाही खेळला तर गेम कुणाचा होणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.